आजकाल कधी कोण काय स्टंट करेल याचा काही नेम नाही. अनेक मजेशीर, धोकादायक, विचित्र स्टंटाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. अशातच यामध्ये आणखी एका व्हिडिओची भर पडली आहे. मात्र समोर आलेला हा व्हिडिओ स्टंटबाजीचा नाही तर काही अजबच प्रकार आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपासून पुणे अनेक अपघातांमुळे सतत चर्चेत आहे. आता पुण्यातून अजून एक धक्कादायक आणि अंगावर काटा आणणारी घटना उघडकीस आली आहे. एका वर्दळीच्या महामार्गावर एक टेम्पो चालक नसताना उलट्या दिशेने भरधाव जाताना दिसत आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही घटना रविवारी चार ऑगस्ट रोजी पुण्यातील हडपसर येथे घडल्याचे सांगण्यात येत आहे. सुदैवाने मागून कोणतेही वाहन येत नसल्याने मोठा अनर्थ टळला. व्हायरल व्हिडिओमध्ये गाडीच्या सीटवर कोणीच नसल्याचे दिसत आहे. अशात टेम्पो रिव्हर्स वेगाने जात आहे. काही वेळाने हा टेम्पो रस्त्यावरील दुभाजकावर आदळतो. यात कोणतीही जीवितहानी किंवा दुखापत झाल्याचे वृत्तात नाही. मात्र असल्या भयानक प्रकारामुळे पुण्यातील रहिवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. हा टेम्पो पुणे महानगरपालिकेचे रोड मेंटेनन्स वाहन असल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. यावर नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं हे तुम्हीही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.